बारावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं आलेल्या नैराश्यातून साधना पांडुरंग टिंगे या विद्यार्थिनीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. राधानगरी तालुक्यातील कोनोली तर्फ असंडोलीपैकी कुपलेवाडी इथं मंगळवारी दुपारी ही दुर्दैवी घटना घडली. साधना ही कोनोली तर्फ असंडोलीच्या सरपंच वृषाली पांडुरंग टिंगे यांची कन्या होती. कोनोली तर्फ असंडोलीपैकी कुपलेवाडी इथल्या साधना पांडुरंग टिंगे या 18 वर्षीय विद्यार्थिनीला बारावीत 48% गुण मिळाले होते. कमी गुण मिळाल्याच्या नैराश्यातून मंगळवारी दुपारी तिनं घरातील तुरईला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर कमी गुण मिळाल्यानं ती निराश होती असं तिच्या कुटुंबियांनी सांगितलं. आत्महत्येची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी राधानगरीतील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून साधनाची आई वृषाली टिंगे या कोनोली तर्फ असंडोलीच्या सरपंच आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संतोष गोरे अधिक तपास करत आहेत.